नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून. आज मी तुम्हाला एक साधी रेसिपी दाखवणार आहे. आज मी ना तुम्हाला तळण करायला लावणार आहे, ना तुम्हाला शिजवायला लावणार आहे, ना तुम्हाला भाजायला लावणार आहे. सगळं अगदी रेडीमेड बाहेर मिळतं, बस ते आणायचं आहे. त्याचं महत्त्व काय आहे ते मी सांगते. आज मी तुम्हाला गव्हाच्या मुरमुऱ्यांचा चिवडा दाखवते. गहू, तांदूळाचे नाही. तो मुरमुऱ्यांचा चिवडा तांदूळाचा होता. आज मी तुम्हाला गव्हाच्या मुरमुऱ्यांचा चिवडा दाखवते आहे. बघू मग त्याला काय सामान लागतं आणि त्याचं काय महत्त्व काय आहे. हे तुम्हाला कढईत दिसत असतील तर हे आहेत गव्हाचे मुरमुरे. हे अतिशय खुसखुशीत असतात आणि आता ॲक्च्युली हे कुरकुरीतच आहेत. बघा, मी एक मुरमुरा तुम्हाला चावून दाखवला. याला खरं तर काही भाजायची गरज नाही आहे, फक्त गरम कढईत मी याला 1-2 वेळा फिरवून घेते. आपण मुरमुरे किंवा लाह्या का खायच्या लक्षात ठेवा. मुरमुरे लाह्या या साधारणपणे आपल्याला उन्हाळ्यात जास्त मिळतात, कारण प्रॉब्लेम असा आहे की एकदा पावसाळा सुरू झाला की याच्यामध्ये किडे लागायला सुरुवात होते. ते फक्त मोठ्या भट्टीवर दिवसभर त्यांचे ते गरमीमध्ये पोत्यात ठेवलेले असतात किंवा मोठ्या पिंपात ठेवलेले असतात आणि तिथे भट्टीमध्ये फॅनही चालू असतो, त्यामुळे हे खूप छान राहतात. बस एवढंच याला भाजायचं आहे, कारण ऑलरेडी हे फोडलेलेच आहे. याचं महत्त्व इतकं आहे, एक तर हे अतिशय पौष्टिक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं वजन कमी करण्यासाठी ही अत्यंत सुंदर रेसिपी आहे. आता याला आपल्याला काय काय लागतं, सगळ्यात महत्त्वाचं लागतं ते म्हणजे मिरची आणि दुसरं मी यात शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणे कॅल्शियमचं काम करतात. आपण याच्यामध्ये गव्हाच्या मुरमुऱ्यात मीठ असतं, त्यामुळे या चिवड्यात आपल्याला मीठ घालायचं नाही. मग हा चिवडा थोडा खमंग लागायला हवा. आपण एखादी गोष्ट तोंडात घातल्यानंतर चावायला सुरुवात केली की आपली ती लाळ सुटली पाहिजे. त्यासाठीच आपल्या या भारतीय स्वयंपाकघरात तिखट, मीठ, हळद, हिंग याचं महत्त्व आहे. हिंगाने, तिखटाने तुमचे जिभेवरचे जे टेस्ट बड्स असतात त्याच्यातनं भरपूर लाळ सुटते. आता हे माझं झाले मुरमुरे माझे गरम करून झालेले आहेत.
आता मी याला घेतलं आहे जवळपास 10 ते 15 ग्रॅम तेल, कारण हे 100 ग्रॅमच मुरमुरे आहेत. 100 ग्रॅम मुरमुरेला 10 ग्रॅम तेल पुरं होतं, तर हे जास्तसुद्धा होऊ शकतं. म्हणून आता मी याची फक्त फोडणी करून घेते. त्या फोडणीत मी काय टाकणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. फोडणीसाठी आपण गॅसवर पाळं ठेवलं आहे, छोटं पाळं, कारण माझे मुरमुरे गव्हाचे जास्त नाही. आणि हे याच्यामध्ये साधारणपणे 2-3 प्लेट मुरमुरे होतात. आता तुमच्या घरात 4 माणसं असतील तर थोडं थोडं जरा कमी जास्त करून तुम्ही त्या चौघांना एक एक प्लेट हे मुरमुरे देऊ शकता. तर आता हे तेल तापलं की यामध्ये आपण मोहरी फोडणार आहोत. मोहरी आवश्यक असते. मोहरीचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे का? मोहरी गरम असते आणि मोहरीची चव आपल्याला तशी कच्ची मोहरी खाल्ली तर तुरट लागते, पण मोहरी मुळात आंबट आहे. जेव्हा आपण कैरीच्या लोणच्यात मोहरीची डाळ घालतो किंवा मसाल्याची लोणची करायची असली की मोहरीची डाळ घालतो का, तर ती जी फळं असतात त्याची लोणची टिकतात ती या मोहरीमुळे. चला आता मी मोहरी याच्यामध्ये टाकते. मोहरी मी टाकली आहे, मोहरी फुटत आहे आता. आणि आता एकदा मोहरी फुटली की यामध्ये आपण त्या मुरमुऱ्याच्या हिशोबाने मी फक्त ह्या मिरच्या टाकल्या, बस. मिरची टाकली आहे. फक्त या मिरचीला मी थोडं होऊ देणार आहे. अक्षरशः एवढासा हिंग घेतलाय बस. आता आपण काय करूया, हा गॅस करूया बंद. गॅस बंद केल्यानंतर अक्षरशः त्यामध्ये हे मी अर्धा चमचा फक्त हळद घेतली आहे, छोट्या चमच्याने हळद मी याच्यात टाकली, का तर थोडंसं तो पिवळसर रंग यायला हवा. आता मुरमुऱ्यांमध्ये मीठ आहे ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे. आणि आता या गरम तेलातच मी हे थोडे शेंगदाणे घालते. शेंगदाणे आपल्याला तळायचे नाही, मात्र भाजून याची सालं काढल्या गेली पाहिजे. बस या गरम तेलात आपल्याला थोडा वेळ शेंगदाणे ठेवायचे आहे. आणि नेहमी मी तुम्हाला एक टीप दिलेली आहे की जेव्हा केव्हा चिवड्यावर मीठ किंवा साखर घालायचं असतं ते तेलात घालायचं नाही. हा जो मुरमुरा आहे किंवा पोहे किंवा तांदूळाचे मुरमुरे म्हणजे जे असतात ते, तर त्याच्यावर आपण हे वर असं टाकायचं. का टाकायचं वर? जर ही तेलात साखर गेली तर हिची अशी बारीक बारीक ग्रॅन्युअल्स होतात. आता याच्यामध्ये मी 1 चमचा हिशोबाने साखर टाकली आहे. आपल्याला शेंगदाणे फक्त तेलात गरम करून घ्यायचे होते. आता ही फोडणी मी याच्यावर घालते.
आता हा तुमच्यासमोर मी हा चिवडा हलवून घेते. या चिवड्याला तेल अतिशय कमी लागतं, तेल जास्त लागत नाही आणि हा चिवडा छान टिकतो, खराब होत नाही. म्हणजे जे डाएटवाले आहेत त्या डाएटवाल्या लोकांसाठी हा चिवडा एक उत्तम डाएट आहे. फळं किंवा आता आपण म्हणतो की नाही की पेय पितात बाहेरचं, मग जिम करतात, मग आता हे सगळं करण्यापेक्षा भारतीय आयुर्वेद पाकशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली असेल तर ती ही की लाह्या. लाह्या मिक्सरमध्ये दळून त्याचं पीठ करून ते व्यवस्थित त्याचं ताकात घालायच्या आणि त्यामध्ये साखर मीठ घालायची, हिंगाची, तुपाची, जिरं हिंगाची फोडणी द्यायची आणि ती लाही प्यायची. तर बघा तुम्ही, हा माझा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झाला आहे. आता मला याच्यात काहीही टाकायचं नाही, बस झालं, गव्हाच्या मुरमुऱ्यांचा चिवडा रेडी. तुम्हाला मी या कढईमध्येच दाखवते आणि माझ्या व्हिडिओवर मी तो असाच शेअर करणार आहे. अजून खाली थोडे शेंगदाणे बसले आहेत, ते थोडे आपण खालचे वर काढून घेऊ. ज्वारीच्या लाह्याचं सुद्धा तेच महत्त्व आहे. असं म्हणतात की उन्हाळ्यामध्ये तुमचं पित्त कमी होण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या धान्याच्या लाह्या खायला पाहिजे. मग आता गहू उन्हाळ्यात जड पडतो, ज्वारीची भाकरी खाल्ल्यानंतर कधी कधी ती पोटात टोचते. मग यावेळेस ज्वारीच्या लाह्या, गव्हाच्या लाह्या, साळीच्या लाह्या, मक्याच्या लाह्याने नेहमी गॅस होतो पोटामध्ये, मका जड आहे, पण मक्यापेक्षाही मक्याच्या लाह्या मग त्याचं जडत्व मक्यापेक्षा कमी असतं. म्हणून या लाह्यांचं महत्त्व आपल्या आयुर्वेदशास्त्रात सांगितलेलं आहे. तर मग आता माझा हा चिवडा तयार झाला. थोडासा चिवडा मी प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला मागे एक भेळ दाखवली होती, सांगितली होती कोरडी भेळ. जी कोरडी भेळ मी तुम्हाला दाखवली होती ना, त्या कोरड्या भेळीवर मी तुम्हाला ही कोरडी चटणी सांगितली होती चिंचेची. आणि ही तर ही जी माझी चटणी आहे, सुकलेली कोथिंबीर, सुकलेल्या मिरच्या अशी चटणी, तर मी ही थोडीशी याच्यावर फक्त चव चांगली लागण्यासाठी घालते आहे, बाकी काही नाही. ही माझ्याकडे चटणी 12ही महिने तयार असते. तर मी आज तुम्हाला गव्हाच्या लाहीचा चिवडा दाखवला, मागे मुरमुऱ्याच्या लाहीचा चिवडा दाखवला होता. 5 मिनटंसुद्धा नाही लागले मला हा चिवडा व्हायला. आत्ता उन्हाळ्यातच सगळ्या धान्याच्या लाह्या मिळतात. धान्य म्हणजे काय, टाळी नाही म्हणत आहे मी. धान्य म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, राजगिरा ही जी धान्य आपण खातो थालपीठ किंवा पोळ्या करून, त्याच्या या लाह्या मिळतात. पावसाळ्यात मात्र या लाहीला किडा लागतो. तुम्ही पाकिटं आणून ठेवा, आतमध्ये पाकिट फोडून ते किडे जातात. त्यामुळे उन्हाळ्यामध्येच हे एनर्जी मिळण्यासाठी बाहेरचं कोल्ड्रिंक पिऊ नका, सारखं पन्ह पिऊ शकत नाही. त्यावेळेस लाह्या बारीक करून ताकात घालायच्या, त्याला मस्त तूप जिरं हिंगाची फोडणी द्यायची. हवं तर तुम्हाला थंड हवं असेल तर ताकात एक बर्फाचा खडा त्या लाहीच्या ह्याच्यात टाका. पित्तशामक, वजन कमी करणारं, शरीराला बल देणारं, शरीरामध्ये एनर्जी निर्माण करणारं, स्किन त्याच्यासाठी चांगलं, हाडं त्याच्यासाठी चांगलं. घरात म्हातारी माणसं आणि मुलं असतील तर जरूर जरूर त्यांना लाह्यांचं हे म्हणजे मी सांगते ते एनर्जी ड्रिंक द्या. त्याला लज्जामंड असं म्हणतात संस्कृतमध्ये. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.